ahmednagar महानगरपालिकेच्या महासभेत नगरसेवकांनी नगर शहरातील विविध प्रश्न उपस्थित करत अधिकाऱ्यांना चांगलाच धारेवर धरलंय.
चर्चा झाली, तुम्ही म्हटले होते की ते थर्ड पार्टी ऑडिट होणार आहे. साहेब, आता परत अशी परिस्थिती झालेली आहे की ते छोटे छोटे काम करून नाही राहिलेले तर आणि त्यांच्याकडे जे मटेरियल येतं तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमचे कुठलेही चेक निघत नाही येतं किंवा आम्हाला पैसे भेटले नाही, त्याच्यामुळे आम्ही कामं करणार नाही. तर साहेब, परिस्थिती अशी झालेली आहे की बरेचसे एवढ्या महिनाभरामध्ये बरेचसे लाईट बंद येतात, परंतु त्यांचे माणसं येऊन पाहतात आणि फक्त म्हणतात की मटेरियल नाही आहे, आम्ही करणार नाही. तर साहेब, याच्याबद्दल काही थर्ड पार्टी ऑडिट झाले किंवा काय होणार आहे? त्यासाठी सुद्धा दिले नाही तर मागच्या वेळेस दिवाळीच्या साहेब तुमच्याशी बोललो होतो, दिवाळीच्या वेळेस त्यांना द्या म्हटलं होतं, एक दिवा दिला नाही नवीन त्यांनी. अहो काहीच देत नाही ते, एक सण उत्सव याच्याशी काही घेणं नाही यांना.
अहो कुठे
अहो सण उत्सवाचं का आयुक्त साहेब तुम्ही म्हटले होते त्यांना ते
हा आयुक्त साहेब, तुम्हीच म्हणले होते की पुढच्या महिन्यात, पुढच्या एका महिन्यात महासभेत लाईट चालू होईल, नवीन लाईटी बसवणं सुरू होईल.
हा
तुम्ही सांग.
एक का तुम्ही नाही तुमच्याकडून होत नसलेला फाईल आमच्याकडे दे, आम्ही फिरवितो ना, आम्हाला गरज आहे, आम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे.
कोण जबाबदार आहे? अहो पण प्रत्येक आयुक्त साहेब, प्रत्येक आयुक्त साहेब, प्रत्येक अधिकाऱ्याला माग राहूनच काम करावं लागतं. म्हणजे असं एखाद्याला सांगितलं आपण आणि काम झालं असं होत नाही, भांडावं लागतं. आता या कामाला आपल्याला पैसे लागणार आहे का? काही लागणार निधी टाकायचा का? लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. लोक जर तिथं मेले बरं, आजूबाजूला घर आहे, ती टाकी कशी बांधली माहित नाही, पाडून टाका ती.
नाही मंजुरी कोणते राहिले ते तर हे करा ना, तुम्हाला आता किती दिवस लागणार आहे, कोणाचं काय केलंय त्याचं ते फाईल तयार
काय फाईल कुठे आहे ती? कोणा कोणाची मंजुऱ्या घेतल्या आतापर्यंत? कोणाचा नाही म्हणून शहर आहे का? नाही म्हणून शहर नाही, मग झालं कसं नाही तीन महिन्यात?
काही विरोध आहे का तुम्हाला कोणाचा? कोण बिल्डरचं काही म्हणणं आहे का तिथं? बिल्डरचं म्हणणं पालिका बिल्डरच चालवते का काय हे कळत नाही कोणाचं तुम्हाला?
दोन नंबर धंदे चालू आहे सगळे, दोन नंबर दारूचे धंदे, मटके धंदे, बिंगोचे धंदे, वेश्या व्यवसाय. अजून काय सांगू तुम्हाला?
साहेब, तुम्ही परवानगी देताना तिथे गेले नाही का?
अहो आपल्या पालिके
अहो, कशाचे कुठे कधी कोणत्या परवानगीला गेले का तिथे?
उभा राहून सांगा ना, तुम्ही तिथे गेले का? अहो, उभा राहून सांगा, तुम्ही ही परवानगी देताना तिथं जागेवर गेले नाही का?
तुमच्या विषयामध्ये आहे का मी? तुमच्या प्रश्नांवर बोला ना तुम्ही.
महापौरताई, या सगळ्यांचं उद्या मला निवांत बोलायचंय, मी कोणाच्या मध्ये बोलणार नाहीये, पण जेव्हा माझी बोलणं येईल तेव्हा कुणीही बोलू नका.
अरे दुसरे
तुम्हाला बोलायला बोला, सगळ्यांनी बोलून घ्या, डॉक्टर तुमचा विषय नाहीये. मी महापौराला म्हणतो सगळ्यांना बोलून द्या, पण जेव्हा मी हात खाली वरती केला तेव्हा मला बोलायला अधिकार द्या.
प्रश्न मांडला आणि सपोर्ट केला.